नमस्कार, मी तेजल किल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सर्वांना सविनय जय भीम. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. थंगलान सिनेमा जो सध्या अ, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांच्या चर्चेमध्ये आलेला आहे, पण तो जाणीवपूर्वक लोकांपर्यंत जास्तीत जास्त जाऊ न देण्याचा प्रयत्न देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात आपण झालेला बघत आहोत. मी दोन दिवसापूर्वीच हा सिनेमा पाहिला आणि हा सिनेमा पाहत असताना काही गोष्टी ह्या नेमक्या मला प्रकर्षाने जाणवल्या की वास्तविक आपण ज्या देशामध्ये राहतो, ज्या भूमीवर राहतो, ती भूमी नेमकी कोणाची होती आणि त्याच्यावर कशा पद्धतीनं राज्य केलं गेलं होतं. अगदी छोटे छोटे प्रसंग आहेत की त्याच्यातून त्यांनी छान मांडणी केलेली आहे. मला भावलेला पहिलाच सर्वात एक मोठा म्हणजे एक छोटासा प्रसंग होता, पण मनाला फार भावून गेला की तो ती एक गावातली व्यक्ती म्हणजे शूद्र देखील नाहीये, ती वैश्य समाजातली, आणि ती तिच्या गळ्यामध्ये जानवं घालते आणि तिला तो ब्राह्मण येऊन, म्हणजे जमीनदाराचा जो चोपडी सांभाळणारा असतो तो ब्राह्मण दाखवलेला आहे, आणि तो येऊन त्याला विचारतोय की तू गळ्या गळ्यामध्ये हे काय घातलेलं आहे. तो म्हणतोय की मी जनेवा घातली आणि जनेवा घातल्याने घातले तर मग मी डायरेक्ट देवाच्या पंक्तीत जाऊन बसणार आहे, मला डायरेक्ट स्वर्ग भेटणार आहे, हे ते त्याचं त्याचं स्पष्टीकरण देतो. तर ती समोरची व्यक्ती त्याला म्हणते की जनेवा घातल्यानं कोणी ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण होत नाहीये. तर तो छान एक वाक्य वापरतो की जन्म कोणत्या जातीमध्ये किंवा कुठे जन्म घेणं हे काय आमच्या हातात नाहीये, पण कर्म तर आमच्या हातात आहे. मी काही जर काम केलं तर मी कदाचित ब्राह्मण होऊ शकेन. म्हणजे एका धर्माचा, एका जातीचा किती पगडा समाजावर त्यावेळेला होता हे या गोष्टीतून आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर पूर्णपणे सिनेमा जो आधारलेला आहे तो आहे भारतातील किंवा म्हणजे या आपल्या देशातील, या पृथ्वीवरील जे मूळ मूळ म्हणजे म्हणण्यापेक्षा की जे ऍक्च्युअल याचे अधिकारी आहेत असे नागवंशीय लोक. आणि संपूर्ण सिनेमा केवळ याच गोष्टीवर बेतलेला आहे की ही धरणी, ही जमीन माता पूर्ण याच्यावर असलेलं जे काही अस्तित्व आहे हे संपूर्ण रक्षण करण्याची जबाबदारी या नागवंशीय लोकांवर होती. पण या नागवंशीय लोकांना कशा पद्धतीनं त्यांना गुलाम बनवलं गेलं, म्हणजे त्यांच्याकडे धड शिक्षण नव्हतं, धड त्यांच्याकडे उत्पन्नाचं काही साधन नाही, त्यामुळे त्यांना जगण्यासाठी किंवा जगण्यासाठी नेमकं त्यांनी करायचं काय यासाठी शेवटी त्यांना गुलाम होणंच हे त्यांच्या हाती उरलेलं होतं. आणि त्याच्यातूनच हा सिनेमा पुढे पुढे चालत जातो. गावामध्ये पूर्वी आम्ही ज्या वेळेला गावी जायचो त्यावेळेला आमच्या गावामध्ये गावाला असं झाडाखाली एक नागाचं म्हणजे जसा आपला पाटा वरवंट असतो ना पाटा, त्या पद्धतीनं पाट्यावर नागाचं चित्र काढलेलं मी लहानपणापासून पाहिलं होतं. त्याच पद्धतीचं एक त्या दगडी पाटीवर दगडी पाट्यावर नागवंशीय लोकांचं एका महिलेचं चित्र त्यांनी दाखवलेलं आहे. आणि त्यावेळेला समजलं की अरे ह्या गोष्टी म्हणजे पूर्वीपासून प्रत्येक ठिकाणी हे नागवंशीयचं किती अस्तित्व आपल्यापर्यंत पोचलेलं होतं. आणि या नागवंशीय लोकांना आणि या मूळच्या लोकांना येथे असलेल्या जाती व्यवस्थेनं, धर्मव्यवस्थेनं, धर्मांधपणाने आणि त्यातवरती हद्द म्हणजे इथे आलेल्या इंग्रजांनी कशा पद्धतीनं नामशेष केलेला आहे, त्याचा कसा प्रयत्न केला गेला, हा या सिनेमाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आपण बघू शकतो. याच्यामधला जो हिरो दाखवला आहे की जो मेन पार्ट आहे थंगलान, हा एक संघर्षाचं प्रतीक आहे आणि त्याला सहकारी जी त्याची जी दाखवलेली आहे आरती, ही एक नागवंशीय महिला की जी मातृसत्ताक पद्धतीचं आपल्यापर्यंत प्रतिनिधित्व करते. ती संपूर्ण सत्ता नागवंशीय लोकांची त्यावेळेला जी या धरणीचं रक्षण करण्याची जबाबदारी ती आरती आणि या थंगलान जो पूर्वी श्रामीचा तिचा साथीदार असतो ह्या दोघांवर दिलेली होती. पण काही कारणास्तव तो तिच्यापासून वेगळा होतो आणि एकटी आरती ही पूर्णपणे आतापर्यंत एक चित्राच्या प्रतिकात्मक रूपामध्ये त्या आपल्या धरणीचं रक्षण करीत आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती दाखविण्यात आलेली आहे. वास्तविक दोन्ही गोष्टी खूप विरोधाभासातल्या वाटल्या, कारण की ज्या ठिकाणी हिंसा होते त्या ठिकाणी शांततेचं प्रतीक असलेल्या गौतम बुद्धांना दाखवलं गेलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही पिक्चर नीट पाहिलात तर तुम्हाला दिसून येईल की ज्या ज्या वेळेला हिंसा दाखवलेली आहे त्या वेळेला शांततेचं प्रतीक असणाऱ्या गौतम बुद्धांची आपल्याला मूर्ती दाखवलेली आहे. जो प्रसंग आहे की बुद्धांच्या मूर्ती मुंडकं छाटलं जातं त्यावेळेला अंगावर काटा आला की अरे डायरेक्टली बुद्धांचं म्हणजे मुंडकं छाटलं गेलं आणि याच्यावर कोणी काही प्रतिक्रिया दिली नाही. पण नंतर पुढे ज्या ज्या वेळेला सिनेमा सरकतो त्यावेळेला नंतर आपल्याला दाखवलेलं आहे की अशोका, त्यांचा जो मुलगा आहे अशोका, म्हणजे त्यांनी नावांची रचना सुद्धा खूप छान घेतलेली आहे की त्यांचा मुलगा अशोका हा तो त्या मूर्ती मूर्तीला परत ते मुंडकं लावतो. म्हणजे ज्या पद्धतीनं राजा अशोकानं आपल्या राज्यामध्ये आपल्या देशामध्ये धम्मप्रसार केलेला आहे, गौतम बुद्धांचे विचारसरणी पुढे प्रसवलेली आहे, त्याचंच कुठेतरी प्रतीक आपल्याला दिसून येतंय की गौतम बुद्धांना पुन्हा एकदा ते मुंडकं लावण्याचं काम आपल्या त्यांच्या मुलाच्या अशोकाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि ही सुद्धा कुठेतरी एक राजा अशोक आणि गौतम बुद्धांचा धर्मप्रसार याची आपण कुठेतरी त्याची सांगड घालू शकतो. आणि शेवटी सिनेमामध्ये तो जो थंगलान आहे त्याच्या तोंडी एक वाक्य आहे की आपलं प्रतीकच आहे की आपण यांना गुलामीतून बाहेर काढायचं तर यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि संघर्ष केल्यानंतर या लोकांना जर आपल्याला बाहेर काढायचं असेल तर त्यांना आपल्याला सोबत घेऊन जाणं गरजेचं आहे, कोणीही याच्यातून मागे राहता कामा नये. आणि शेवटी सगळे एकत्र येऊन या म्हणजे ते जे गुप्तधन वगैरे आहे ते बाहेर काढतात, म्हणजे तो एक सिनेमाचा भाग आहे. पण या सगळ्यातून आपण बघू बघू शकतो की कशा पद्धतीनं नागवंशीय लोकांचं अस्तित्व असलेल्या या धरणीवर बाहेरील येऊन येथे धर्मव्यवस्था, जाती व्यवस्था आणि दडपशाही, हुकुमशाहीच्या माध्यमातून आपल्या धरणीवर आपल्या मूळ अस्तित्वाला नामशेष करून याच्यावर राज्य करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. या माध्यमातून आपणा सर्वांनाही विनंती करते की आपण सुद्धा हा पिक्चर पाहावा. हा सिनेमा बघून नेमका आपल्या मूळच्या संस्कृती आणि आत्ताची जी परिस्थिती क्या किंबहुना आपण ज्या परिस्थितीतून पुढे वागलो, जगलो किंवा आपण आपली वाटचाल करतो याचाच आपण संदर्भ लावून आपापल्या बुद्धीनं आपण लावण्याचा प्रयत्न करावा. आणि पुनश्च सर्वांना एकदा सविनय जय भीम. धन्यवाद.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.